शिंदेंसाठी त्यांच्या आक्रमक आमदारांना नियंत्रणात ठेवणं हे खूप मोठं आव्हान होतं. ते आव्हान त्यांनी सध्या पेललेलं दिसतंय. पण यातले नाराज आमदार भाजपच्या वळचणीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर जाऊन तर बसणार नाहीत ना, अशी पण एक काळजी त्यांना घ्यावी लागणार आहे. पुढची पाच वर्ष फडणवीसांच्या ब्रँडसाठी अत्यंत अत्यंत महत्वाची वर्ष ठरणार आहेत आणि ते करण्यासाठी उत्तम सहकारी कसे शोधता येतील, त्यांची मदत कशी घेता येईल या दृष्टीने त्यांनी रचना केलेली दिसते. शिंदे यांच्या शब्दाला मान देत, मातोश्रीला आव्हान देत त्यांच्या बरोबर जे आमदार बाहेर पडले त्यांची काळजी घेणं हे एका अर्थाने शिंदे यांचं कर्तव्य झालेलं आहे. शिंदे कायम म्हणतात की माझा हात देताय, माझा हात घेता नाही, मातोश्री सारखा घेता नाही, असं त्यांना एक म्हणायचं असतं. त्यात या देता हाताच्या नेत्यांनी त्यांच्या आमदारांना कित्येक गोष्टींमध्ये इतके केलेली आहे की शिंदेचे आमदार शिंदेना काहीही मागतात आणि शिंदे साहेब हो म्हणतात, असं एक चित्र निर्माण झालेलं होतं. या आमदारांची सत्ताकांक्षा आता इतकी वाढलेली आहे की त्या आमदारांकडून लिहून घेतलं गेलेलं आहे की eknath shinde जेव्हा म्हणतील तेव्हा मी माझ्या पदाचा राजीनामा देईन. आणि शिंदे यांनी पत्रपरिषदेत अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अडीच वर्षांनी फेरबदल होतील, आम्ही नव्या चेहऱ्यांना संधी देऊ. शिंदेंसाठी त्यांच्या आक्रमक आमदारांना नियंत्रणात ठेवणं हे खूप मोठं आव्हान होतं. ते आव्हान त्यांनी सध्या पेललेलं दिसतंय. पण यातले नाराज आमदार भाजपच्या वळचणीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर जाऊन तर बसणार नाहीत ना, अशी पण एक काळजी त्यांना घ्यावी लागणार आहे. कोणत्याही राजकारणामध्ये कोणीही मित्र हा मित्र नसतो, तो त्याच वेळेला राजकीय प्रतिस्पर्धीही असतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या या पक्षातले काही मंत्री शिंदे यांनी ज्याप्रमाणे स्वतःच्या जवळ घेतले होते तसाच प्रयत्न यावेळी होताना दिसतोय का, आणि युतीतलं परस्पर कुरघोडीचं राजकारण कायम राहणार आहे का, त्यावर आपल्याला दोन वर्षांनी अडीच वर्षांनी बोलणं आवश्यक ठरेल. आता आपण ती फक्त नोंद करून ठेवतो. या दोन्ही पक्षांसमोर भारतीय जनता पक्षाने मिळवलेलं प्रचंड यश आणि त्याचबरोबर आमदारांची नाराजी हे एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. विजय शिवतारे आज बोललेले आहेत की मंत्रिपद मिळाल्याचं दुःख नाही, ज्या पद्धतीने आम्हाला विश्वासात घेतलं नाही त्याचं दुःख आहे. खरं तर एवढं मोठं बहुमत मिळाल्यानंतर आमदारांनी अशा प्रकारची नाराजी व्यक्त करणं हे फार काही शोभणारं नाही.
पण गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मला पाहिजे ते मी मिळवीन, मग ते मुख्यमंत्रीपद असो किंवा अजून कोणतं काही असो, अशी एक वृत्ती निर्माण झाली होती. त्यासाठी विचारांना, निष्ठेला, अगदी नातेसंबंधांनाही तिलांजली दिली गेली होती. त्याचे सध्या काही पडसाद आपल्याला पडताना दिसत आहेत. पंधरा वीस दिवसात ही नाराजी शांत होत असते, बंडोबांना थंड करावं लागतं. ते फडणवीस कसं करू शकतील यावर देखील फडणवीसांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे.
मॅडम, नक्कीच गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण जर आपण बघितलं तर खूप ढवळून निघालं होतं आणि या राजकारणामध्ये एक राजकीय चिखल तयार झालाय अशी जनमा जनसामान्यांमध्ये भावना निर्माण झाली होती. महायुती सरकारने आता जे मंत्रिमंडळ जे जाहीर केलेलं आहे त्यातून असं दिसतंय का की devendra fadnavis पुन्हा एकदा कुठेतरी महाराष्ट्राचं जे राजकारण आहे त्याचं रिस्ट्रक्चरिंग करू पाहतायत, त्याची पुनर्बांधणी करू पाहतायत? तुमचं काय निरीक्षण आहे?
शंभर टक्के devendra fadnavis हे पुढच्या पिढीचे भारतीय जनता पक्षातले अत्यंत महत्वाचे नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो बाज होता आधी, तो सहकारावर आधारित होता, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर आधारित होता. आता महाराष्ट्राचं नागरीकरण इतक्या चिंताजनक वेगानं वाढत आहे की महाराष्ट्राचे प्रश्न पूर्णतः वेगळे झाले आहेत. महाराष्ट्राला आणि खरं तर संपूर्ण देशालाही रोजगार निर्मितीत प्रचंड मोठी पावलं टाकावी लागणार आहेत. ती टाकता आली नाही तर कोणताही नेता यशस्वी होणार नाही. फडणवीस हे अत्यंत हुशार नेते असल्यामुळे, बुद्धिमान असल्यामुळे त्यांना कदाचित या वास्तवाची जाणीव असेल. त्यामुळे राजकारणाचं रिस्ट्रक्चरिंग करताना ते फिनटेक बद्दल बोलतात. फिनटेक हा शब्द आपल्याला नवीन वाटतो, पण तो तरुण पिढीमध्ये अत्यंत उत्तम रीतीने रूढ झालेला आहे. कदाचित ते काही दिवसांनी क्रिप्टोकरन्सी बद्दल बोलायला लागतील. ते प्रत्येक वेळेला बोलताना स्टार्टअप्स आणि युनिकॉर्न बद्दल बोलतात. ते एक शेतीमालाची साखळी निर्माण करण्यासाठी कसे प्रयत्न करता येतील यावर भर देतात. समृद्धी महामार्ग त्यांनी अत्यंत विस्मयकारक वेळात पूर्ण करून दाखवलेला आहे. शक्तीपीठ मार्गाला देखील असलेला विरोध आम्ही शेतकऱ्यांना उत्तम मोबदला देऊन मोडून काढू, मोडून काढू पेक्षाही शमवू, गरज पडली तर फ्लायओव्हर बांधू, अशा प्रकारची अत्यंत फ्युचरिस्टिक विधानं ते करत असतात. नदीजोड प्रकल्प हे फडणवीसांचं स्वप्न आहे. जिथे नद्या पोहोचू शकत नाहीत तिथे जलयुक्त शिवार आणि जो भाग सिंचनाखाली येऊ शकतो तिथे नद्या जोडणीचा प्रकल्प, हे सगळं फडणवीसांचं व्हिजन आहे. हे व्हिजन ते प्रत्यक्षात आणू शकले तर ते खूप मोठे नेते होतील. पुढची पाच वर्ष फडणवीसांच्या ब्रँडसाठी अत्यंत अत्यंत महत्वाची वर्ष ठरणार आहेत आणि ते करण्यासाठी उत्तम सहकारी कसे शोधता येतील, त्यांची मदत कशी घेता येईल या दृष्टीने त्यांनी रचना केलेली दिसते. आज जे मंत्री झालेले आहेत त्यांच्यामध्ये काही लोकोत्तर प्रतिभा आहे असं मी अजिबात म्हणू शकत नाही.
पण उत्तम नेता जर असेल तर त्या उत्तम नेत्याच्या मदतीने महाराष्ट्राचं परिवर्तन घडवून आणण्याची संधी मात्र निकालांनी दिलेली आहे. फडणवीसांना जसा शिंदे कुठेतरी त्यांच्या भागामध्ये स्वतःचं वर्चस्व गाजवावं लागणार आहे याची जाणीव असेल, तसंच शिंदे हे अत्यंत धडाक्याने निर्णय घेणारे, लाडकी बहीण सारखी योजना सुरू करणारे सहकारी आहेत. त्यांनीच खरं तर समृद्धीला पण जोड दिली होती, याची पण जाणीव फडणवीसांना असेल. अजितदादा आणि फडणवीस यांची देहबोली देखील ते एकमेकांच्या किती जवळचे आहे सांगतात. अजितदादा हे कोणताही निर्णय प्रत्यक्षात आणणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे हे दोन सहकारी आणि अन्य मंत्रिमंडळाच्या मदतीनं फडणवीस महाराष्ट्राचं काय करू शकतात याकडे लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. राजकारणाचं रिस्ट्रक्चरिंग आणि मंत्रिमंडळाची रचना त्या ध्येयातला एक भाग म्हणूनच प्रत्यक्षात आणायची असते. फडणवीस त्या दिशेने पावलं तर टाकतायत, ते कितपत यशस्वी होतील याचं उत्तर येणारा काळ आपल्याला देणार.